बनावट इंस्टाग्राम आयडीद्वारे महिलेला अश्लील मेसेज, नगर शहरातील घटना. अहिल्यानगर येथील 27 वर्ष विवाहित महिलेला बनावट इंस्टाग्राम आयडीद्वारे पाठवण्यात आलेल्या अश्लील मेसेज व व्हिडिओंच्या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. फिर्यादीनुसार 6 जून ते 16 जून दरम्यान एका अज्ञात व्यक्तीने बनावट इंस्टाग्राम आयडीवरून महिलेच्या अधिकृत आयडीवर अश्लील मेसेज आणि व्हिडिओ पाठवले. सुरुवातीला मेसेज आणि फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून संवाद सुरू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर महिलेने याकडे दुर्लक्ष केले, परंतु वारंवार येणाऱ्या मेसेजमुळे 2 दिवसांनी तिने प्रतिसाद दिला. यानंतर त्या बनावट आयडीवरून महिलेचा वैयक्तिक फोटो स्टोरीवरती टाकण्यात आला आणि त्यासोबत अश्लील व्हिडिओ पाठवण्यात आले. त्यामुळे महिलेने तातडीने आयडी ब्लॉक केली. मात्र तिच्या पतीने ती आयडी पुन्हा अनब्लॉक करून चॅटिंग करण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही अश्लील आणि अवमानकारक संदेश प्राप्त झाले. काही दिवसानंतर इतर बनावट आयडीवरूनही तसेच मेसेज व फोटो पुन्हा पाठवण्यात आले. या त्रासाला कंटाळून महिलेने सायबर पोलिसांकडे तक्रार दाखल केली असून संबंधित चॅटिंगचे स्क्रीनशॉट व पुरावे पोलिसांकडे सुपूर्द केले आहेत. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलिसांकडून सुरू आहे. बनावट आयडी तयार करून महिलेला मानसिक व सामाजिक त्रास देणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात सायबर कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.